हे चाळीस छातीचं कस्टमरचं ब्लाऊज आलेलं आहे. ही सगळी मापं आपल्याला घ्यायची आहेत, तर ती आता ब्लाऊजवरून कशी घ्यायची त्याला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी ब्लाऊजची उंची आपल्याला घ्यायची असते मागच्या बाजूने. तर चाळीस छातीचं हे साधारण ब्लाऊज आहे, तर याची उंची बघूया किती आहे. आता चाळीस छातीचं मी हे सांगितलं तुम्हाला कारण मी आधी बघितलं होतं. आता हा जो कट असतो किंवा हे इथून हा जो गळा असतो तिथून आपल्याला उंची मोजायची असते, कारण हा तुम्ही ओढला भाग तर हा सरळ असतो त्यामुळे, ठीक आहे. तर इथून मी हे ब्लाऊजची उंची मोजणार आहे. तर इथे आलेली आहे जवळपास सव्वा तेरा, ठीक आहे, म्हणजे मी साडे तेरा धरते. पण चाळीस छातीच्या या ब्लाऊजला साडे चौदा उंची असणं अपेक्षित आहे, कारण छातीचा जो भाग असतो पुढचा त्यामुळे ब्लाऊज हे पुढच्या बाजूला सरकतं, त्यामुळे तुम्ही जर उंची चांगली घेतली ब्लाऊजची तर पुढे सरकत नाही ब्लाऊज. तर इथे मी त्यांना विचारलं होतं आधीच की उंची वाढवायची का साडे चौदापर्यंत, तर त्या नको म्हटल्या आहेत, तरीसुद्धा मी इथे चौदापर्यंत उंची घेणार आहे तरच ब्लाऊजची फिटिंग बसेल, नाहीतर कटोरीचा जो भाग आहे तो वर चढतो आणि ब्लाऊजसुद्धा मागच्या बाजूने खूप वरच्या साईडला सरकतं, त्यामुळे मी इथे चौदा उंची घेणार आहे. इथे साडेतेरा आहे तर चौदा पावणे चौदापर्यंत तयार येईल अशी मी उंची इथे घेणार आहे. पुढचं आहे आपण माप घेऊया पुढचं, ते म्हणजे छातीचं माप. छातीचं माप आपल्याला ज्या साईडला हुक आहे त्या बाजूला घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडला घेतलं तरी हरकत नाही, पण शक्यतो या बाजूला घ्यायचं. व्यवस्थित हे असं करून घ्यायचं ब्लाऊज आणि टेप ठेवून हे असं मोजून घ्यायचं. तर इथे आलेला आहे दहा, ठीक आहे. तर इथे मी दहा म्हणजे दहा म्हणजे किती, तर दहा चौक चाळीस आहे छातीचं माप. आता बघा इथे काही जण असं ओढून घेतात, ठीक आहे. तर हे ओढून सुद्धा येतं माप, पण हा जो कटोरीचा भाग आहे तो आपण तिरकस आखतो, त्यामुळे हा जो भाग आहे कटोरीचा एवढा भाग तो तुम्ही असा आणि असा हा ओढू शकतात तरच तो आपल्या अंगात नीट बसतो, पण माप घेताना ते शक्यतो ओढायचं नाही. जर तुम्हाला अडचण येत असेल ब्लाऊजवरून माप घ्यायला घेऊन ब्लाऊज शिवायला तर तुम्ही हे चाळीस आहे ना तर तुम्ही बेचाळीस मापाचं शिवू शकतात, म्हणजे साडेदहापर्यंत तुम्ही घेऊ शकता आणि बेचाळीसचा तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात. आणि जर त्यांना सैल झालं किंवा काही झालं तर तुम्ही फिटिंग ॲड करू शकता, ठीक आहे. कधीही थोडंसं तुम्ही जास्त घेऊ शकता पण कमी नाही, म्हणजे साडेनऊ नका घेऊ, कारण की कापड कमी पडलं तर आपल्याला वाढवायला खूप अडचण येते. जर ब्लाऊज ऑलरेडी मोठं असेल तर आपण त्यांना साईडने फिटिंग करू शकतो. पुढचं आहे आपण घेऊया पुढच्या गळ्याचं आणि मागच्या गळ्याचं माप. आता पुढच्या गळ्याचं माप मी साधारण साडेसहा ते सातपर्यंत सगळ्यांचं असतं, मग कुठलीही साईज असू दे, मोठ्या साईजला तुम्ही सातपर्यंत घेऊ शकतात. आता पुढचा गळा मी असा व्यवस्थित करून घेणार आहे, कुठल्याही साईडने तुम्ही माप घेऊ शकता पुढच्या गळ्याचं.
मी या साईडने घेते. सरळ टेप ठेवूनच माप घ्यायचं आहे. इथे जवळपास साडेसहा आलेला आहे पुढचा गळा. पुढे आहे टक्सचं माप घ्यायचं आहे. टक्सचं माप आपल्याला इथून असा टेप ठेवून हे सरळ असं पकडायचं आणि थोडीशी ही कटोरी अशी फुगवून अशी थोडीशी उचलून धरायची. हे आलेलं आहे जवळपास दहा इंच. हे थोडंसं असं ओढून घ्यायचं, कारण की हा जो भाग आहे कटोरीचा तो अंगात घातल्यावर चौफेर असा चारी बाजूनी तो ओढला जातो आणि कटोरीचं ब्लाऊज आपल्या अंगात व्यवस्थित बसतं. तर हे आहे जवळपास दहा इंच, साडेनऊ ते दहा, मी इथे दहा इंच घेणार आहे. पुढचं आपल्याला घ्यायचं आहे कमरेचं माप. कमरेचं माप घेण्यासाठी आपल्याला संपूर्ण ब्लाऊज ओपन करून हे माप घ्यायचं असतं. ज्या बाजूला हुक असतात तिथून आपल्याला ब्लाऊजचं कंबर मोजायला सुरुवात करायची आहे. थोडंसं कापड ओढून मोजायचं, कारण टाईट बसतो हा जो भाग असतो कमरेचा तो अंगात अगदी टाईट बसतो. आणि आय पट्टी सोडून द्यायची आहे, म्हणजे साडे चौतीस आलेला आहे कमरेचं माप. आता मागच्या गळ्याचं घ्यायचं आहे माप आपल्याला. मागच्या गळ्याचं माप घेताना सुद्धा सरळच आपण टेप ठेवून घेणार आहोत. हे आहे साडेआठ ते नऊ इंच, नऊ इंच मी इथे घेणार आहे. बाही आणि दंडघेराचं माप ही आलेली आहे सात इंच. त्यांनी थोडीशी मोठी सांगितली आहे, म्हणजे साडेसात इंच बाही घेणार आहे. आणि दंडघेर आपल्याला हा उलटा करून घ्यायचा आहे. साडेसहा आहे दंडघेर एका बाजूला. त्यानंतर इथे सुद्धा एक माप घ्यायचं आहे. इथे जिथे तीन इंच बाही असते तिथे सुद्धा एक माप घ्यायचं आहे, ते आलेलं आहे साडेसात. आता मुंढा घेराचं माप आपलं राहिलेलं आहे ते घ्यायचं. हे मी अंगावरून सुद्धा घेते आणि हे इथून सुद्धा घेणार आहे. जवळपास चाळीस छातीला अठरा ते एकोणावीस मध्ये मुंढा घेर येतो.
इथे बघा, इथे नऊ इंच येतोय. इथे फोल्ड झालेलं आहे थोडंसं, मागच्या साईडने घेते. शक्यतो तुम्ही सुद्धा मागच्या साईडने घेत जा. ठीक आहे, इथे नऊ, नऊ दुने अठरा, म्हणजे अठरा हा मुंडा घेराचं माप घेतलंय, मुंडा खोलीचं नाही. ठीक आहे, मुंडा खोलीचं नाही घेतलंय माप, मुंडा घेराचं माप घेतलंय. त्यानंतर शोल्डर पट्टीचं माप घ्यायचं आहे. शोल्डर पट्टी साधारण अडीच ते तीन इंच मध्ये सगळ्यांना तयार असते, कुठलीही साईज असू दे. तर मी इथे पावणे तीन इंच लिहिणार आहे. सगळी मापं घेऊन झालेली आहेत. आता आपण ब्लाऊज आखायला सुरुवात करूया.
ब्लाऊज आखायला आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपल्याला टाकून घ्यायची आहे उंची. उंचीचं माप आहे चौदा, अधिक अर्धा इंच मी घेणार आहे म्हणजे आहे साडे चौदा. नंतर सहा इंचाची इथे मुंडा खोली घ्यायची आहे. टक्सचं जे आपलं माप आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचे आहे म्हणजे साडेदहा इंच, आणि या सरळ रेषा वाढवून घ्यायच्या आहेत. इथे मी लिहिणार आहे की ही टक्सची रेष आहे. त्यानंतर खालून साडेतीन इंच आणि इथे अडीच इंच, अडीच इंच अडीच इंचाचा आपल्याला योक हवा आहे, तो इथे मी आखून घेणार आहे. इथे छातीचा दहावा म्हणजे चार इंच किंवा साडेतीन इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि इथे योकचा आकार आपल्याला द्यायचा आहे, तुम्ही हाताने सुद्धा देऊ शकता. खूप जास्त गोल आकार द्यायचा नाहीये, हलकासा असा आकार द्यायचा आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे छातीचं माप. छाती आहे चाळीस इंच, चाळीसचा चौथा दहा इंच अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. मी नेहमी दीड घेते, पण आता हे ब्लाऊजवरून घ्यायचं आहे. जर थोडं टाईट किंवा लूज झालं तर आपल्याला ॲडजस्टमेंट करायला एक्स्ट्रा कापड शिल्लक राहील, त्यामुळे मी इथे घेतलेलं आहे दोन इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे साडे चौतीस इंच, तर साडे चौतीसचा चौथा आपल्याला करायचा आहे. चौतीसचा चौथा असतो साडेआठ आणि त्यामध्ये पाव इंच म्हणजे पावणे नऊ आहे साडे चौतीसचा चौथा, त्यामध्ये एक इंच ॲड करायचा आहे आपल्याला डाच. ठीक आहे, एक इंच आपण ॲड केलेला आहे डाच आणि दोन इंच पुढे शिलाई मार्जिन.
आता आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. शोल्डर इथे मी घेणार आहे सव्वा पाच इंच, तुम्ही पाच इंच सुद्धा घेऊ शकता. मुंढा खोलीचा मुंढ्याचा जो आकार आहे गोल तो देण्यासाठी आपल्याला फिटिंगची रेष आणि ही शोल्डरपासून खाली आलेली रेष याचा मध्य घ्यायचा आहे आणि या मध्यापासून अलीकडे शोल्डरच्या साईडकडे आपल्याला घ्यायचा आहे सव्वा ते दीड इंच. इथे आपल्याला द्यायचा आहे मागच्या मुंढ्याचा आकार, तर इथे मी घेणार आहे एक इंच सॉरी पाऊण इंच आणि इथे पुढे पुढच्या मुंढ्यासाठी घेणार आहे एक इंच आणि मुंढ्याचा आकार देणार आहे. मुंढ्याचा आकार देण्यासाठी इथे पाव इंच खाली जायचं आहे आणि तिथून आपल्याला हा जो मध्यभाग आहे तिथे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि मग पुढचा हा आकार द्यायचा आहे. आधी मी पुढच्या मुंढ्याचा आकार देणार आहे. आता मागच्या मुंढ्याचा आकार देण्यासाठी आपल्याला इथून थोडंसं आत जाऊन हा आकार असा देऊन घ्यायचा आहे आणि इथे हा जोडून घ्यायचा आहे. आता इथे शोल्डर पट्टी आपली पावणे तीन इंच आहे, त्यामध्ये मी अर्धा इंच मिळवणार, झाले सव्वा तीन. पुढच्या गळ्याचा आकार द्यायचा आहे. पुढच्या गळ्याचं माप आहे साडेसहा. साडेसहा जिथे मार्किंग केलं तिथे अडीच इंच घेऊन आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा आकार. इकडे एक ते सव्वा इंच तुम्ही घ्यायचा आहे, इथे एक इंच मी घेणार आणि गळ्याचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. इथे योग पट्टीच्या रेषेवरती इथे मी घेणार आहे तीन ते सव्वा तीन इंच चाळीस छातीला तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे सरळ वरती जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक ते सव्वा इंच गळ्याला मार्किंग करायचं. इथे जवळपास पाच इंच, सव्वा पाच इंच, साडेपाच इंच इथे घेऊन ही अशी रेष मोठी करून घ्यायची. पुन्हा एकदा सांगते, इथे मी घेतलं तीन ते सव्वा तीन इंच. त्यानंतर इथून वरून शोल्डरपासून पाच इंच, सव्वा पाच इंच किंवा साडेपाच इंच घेऊन मी इथे सव्वा पाच घेतलं, ही रेष वाढवली. आता ही रेष आणि ही रेष इथे एकत्र येते, ठीक आहे. तिथून मी अडीच ते पावणे तीन, ठीक आहे, अडीच इंच मी घेते. आपल्याला कटोरीचा आकार हा अशा पद्धतीने देता येतो.
इथून वरून सुद्धा तुम्ही पाच ते सव्वा पाच इंच घेऊ शकता. जर तुम्हाला कटोरीचा आकार देता येत नसेल तर तुम्ही साधारण काय करायचं की इथून आणि इथून ह्या टक्सच्या लाईनपासून इथे अशी सरळ रेष घ्यायची आणि असं करायचं आणि मग नंतर इथून पाव इंच घेऊन असा हा कटोरीचा आकार आखून घ्यायचा आणि ही कटोरी आपली रेडी आहे. आता हे कट करायचं आणि मग आपण बघूया की कटोरी कशी वाढवायची आणि बाही कटिंग. कटिंग करण्याआधी आपल्याला मुंढा घेराचं जे माप घेतलं होतं आपण इथे अठरा इंच ते येतंय का बघायचंय. आधी मी मागच्या मुंढ्याला मोजून घेते. इथे सव्वा नऊ आलेलं आहे आणि हे सव्वा नऊ मी इथे ठेवून पुढच्या मुंढ्याचं सुद्धा माप मोजून घेणार आहे. एकोणावीस, ठीक आहे, अठरा आहे तर एकोणावीस आलेलं आहे, तर एवढं लूजिंग ठीक आहे, ब्लाऊज आपलं ओके आहे. तर हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. पुढचा मुंडा सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, तो विसरायचा नाही. मागच्या साईडचं मी तुम्हाला सांगते आधी. आता इथे दोन इंच जे शिलाई मार्जिन घेतलं होतं ते मी इथे परत घेणार. हे जेवढं माप आहे जवळपास हे आहे दहा इंच, त्याच्या निम्मे घ्यायचे पाच इंच आणि वरती पाच इंचापर्यंत साडेचार पाच इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. आता मागचा जो गळा आहे तो आहे, मागचा गळा आहे नऊ इंच, तो मी इथे घेणार आहे. साडेआठ पावणे नऊ पर्यंत मी घेणार आहे. इथे पावणे तीन इंच गोल गळ्याचा आकार.
मागचा भाग रेडी आहे. आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला ही आधीची जी कटोरी आपण कट केली आहे ती जशीच्या तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही टक्स लाईन मी वाढवून घेतलेली आहे. आता आपल्याला इथून पाव इंच संपूर्ण वाढवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला साईड पार्ट जो असतो कटोरीचा तो जोडायचा असतो. इथपर्यंत आल्यानंतर थोडंसं इथे वाढवून घ्यायचे. आता इथे ही जी रेष आहे इथे आपल्याला थोडंसं वरती इथे एक मार्क करायचा आहे आणि हे मार्किंग केल्यानंतर तुम्ही या, या भागावर सुद्धा ते घेऊ शकता. तर इथे छातीचा पाचवा अधिक अर्धा इंच म्हणजे साडेआठ, चाळीसचा पाचवा आठ, आठा पंचेचाळीस अधिक अर्धा इंच हे मी इथे हे मार्क केलेलं आहे. हे आपल्याला इथे असं जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो भाग येतो इथे हा आठ आलाय, आठाच्या निम्मे किती चार, आणि हे सरळ खाली घ्यायचं. आता इथे मी जवळपास हा जो भाग आहे हा तर आपला कटोरीचाच भाग आहे. या कटोरीच्या खाली आपल्याला छातीनुसार, ठीक आहे, अंगावर छातीचा आकार कसा आहे त्यानुसार आपल्याला इथे हे माप ठरवायचं असतं. तर मी इथे दीड ते पावणे दोन इंच हे घेत आहे आणि हे आपल्याला जोडून घ्यायचं आहे इथे. आता छातीनुसार नेमकं कशाला किती माप घ्यायचं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या बांध्याप्रमाणे कटोरी ब्लाऊजमध्ये काय काय चेंजेस करायचे ते जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही Online क्लास जॉईन करू शकतात. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हे एवढा भाग झाला. आता आपल्याला इथे दीड ते पावणे दोन इंच इथे घ्यायचं आहे. इथे मी दीड इंच घेते आहे, कारण माप जरी जास्त असलं तरी छातीचा जो आकार आहे तो खूप मोठा नाही आहे, नॉर्मल आहे, त्यामुळे मी इथे दीड इंच घेते आहे. आता इथे बघा, ही रेष लहान आहे, ही मोठी आहे, दोघी सारख्या करून घ्यायची आहे. ही तीन इंच आलेली आहे, ही सुद्धा आपल्याला तीन इंच हवी आहे.
हा ही आपली कटोरी वाढवून तयार आहे, ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. कटोरी वाढवून तयार आहे. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बाही कटिंगसाठी बघा, बाहीची उंची आहे साडेसात इंच, त्याच्यामध्ये मी अर्धा इंच ॲड करणार आहे. अस्तरचं ब्लाऊज आहे साडेसात, इथे सव्वा तीन इंच मी घेणार आहे कॅप हाईट. दंडघेर आहे साडेसातला साडेसहा, तो मी इथे घेणार आहे. अधिक दोन इंच शिलाई मार्जिन जे मी घेतलेलं होतं. त्यानंतर इथे अठरा इंचाचा मुंडा घेर आहे, तो मी इथे घेणार. हा असा तिरकस स्टेप ठेवून त्या बाहेर दोन दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन हे जोडून घ्यायचं आहे. किंवा दुसरी एक पद्धत म्हणजे हे साडेसहा आहे, त्यामध्ये तुम्ही दीड इंच ॲड करायचं आहे, म्हणजे किती तर आठ इंच. हे तुम्ही आठ इंच सुद्धा घेऊ शकता. आठाच्या निम्मे इथे चार, चार घेतल्यानंतर ही रेष अशी इथे वाढवून हा चौकोन तयार करायचा आहे. इथे आपल्याला तीन समान भाग करायचे आहेत. हे केलेले आहेत तीन समान भाग. आता मागच्या आणि पुढच्या मुंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे पाऊण ते एक इंचापर्यंत तुम्हाला स्ट्रेट घ्यायचा आहे दोघं मुंढ्यांना, मागच्या आणि पुढच्या. इथे तुम्हाला पाऊण ते एक इंच घ्यायचं आणि मग पुढच्या मुंढ्याचा इथे आकार देऊन घ्यायचा आहे. हा अशा पद्धतीने बाही आपली तयार आहे. थोडं तुम्ही इथे जास्त पण घेऊ शकता जर तुम्हाला वाटत असेल की बाही आपली शॉर्ट होईल, म्हणजे बाही जोडताना कमी पडली तर, तर त्यावेळेस तुम्ही हे करू शकता. त्याचप्रमाणे इथे पाव इंच खाली घेऊन हे अशा पद्धतीने जोडून मग कट करायचं आहे.
आपलं ब्लाऊज संपूर्ण कटिंग करून तयार आहे. हा आहे मागचा भाग. इथे आपल्याला डाच घ्यायचा आहे. ही बाही कटोरी वाढवलेली, हा योक आणि हा साईड पार्ट. आता जशी आपण कटोरी इथे पाव इंचाने वाढवली त्याचप्रमाणे हा जो साईड पार्ट आहे तो सुद्धा इथे आणि इथे वाढवून घ्यायचा आहे पाव इंच अस्तरवर कट करताना. म्हणजे आपण इथे जोडतो, त्यानंतर हा योक खाली जोडतो तर ते बरोबर ॲडजस्ट होऊन जातं. तर अशा पद्धतीने चाळीस छातीचं ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग करून दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.